मारतोय सगळं धुवून काढतो. दरवर्षीचे आहेत.
सगळ्या आल्यात उरणवर.
हां,
पण कसे तुम्ही सगळं? रामनवमी आहे उद्या अशी आणि आता उद्याचा भंडाऱ्याची सर्व तयारी इथे चालू आहे. आणि इथे ओंकार दादा बसलाय, दीदी पण आहे आणि इथे बाबा पण बसलेत. आता आपण बघू प्रत्येक एक एक तयारी बघू आपण कोण काय काय चालू आहे. आणि ह्यांची तयारी दाखवते मी तुम्हाला. काका पप्पा काय काय
पाणी मारतोय, सगळं धुवून काढतोय. गाडी
आणि इथे पप्पा पण. पप्पा तुम्ही काय करताय?
काय नाही, ओंकारचा पण मदत करतो.
हा, डेकोरेशन पण सुरू झालंय उद्याच. ते काम करून
गारगार वाटतंय काम म्हणजे आता.
फिरताय तिथे. ओमकार पण काम करत होता मगाचपासून, पण आपण शूट नाही केलंय. काय दाख
तिकडनं तिकडे घेऊन गेलो, जेवता जेवण करणार तिथे.
मारतोय,
आपल्या उद्याच्या भंडाऱ्याची तयारी आहे आणि या मावशी सगळ्या दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे येतात. दोन तीन दिवसाचं ते लागोपाठ जेवण बनवतात. आता त्यांनी सुरुवात केलेली आहे भाजी बिजी कापायला. त्या पुलाव भात आहे आपला.
सुरू झालंय त्यांचं,
त्या फरसबी कापतायत, मिरच्या सगळ्या ते
सुरू झालं.
प्रसाद काका आहे. हे दरवर्षी जेवढा जेवणाला लागतो मसाला तेवढा एकटे या मशीनवरती बनवून देतात. खोबरं, मिरची, द्राक्षे तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत असतात.
आता
हे हां हे हां दिसते हां.
व्हिडिओ घेते ना म्हणून ही दीदी एवढा वेळ इथे दिसते, नाही तर ही दीदी नसते आली.
आणि
ओम अंगण झाडतो तेवढा असतो आणि तो पण आता गेलेला तर तो पण आलाय. सगळं सांगतो. आणि बघा भांडी पण आली आहेत आपली उद्याची. तरी मग आता कधी कितीपर्यंत होईल तरी तुमचं जेवण सगळं तयार?
कोण बनवता, कोण प्रसाद बनवते, त्या मावश्या प्रसाद बनवतात, या त्या दोन भाज्या बनवतात, ही आई तिथे पुलाव बनवते. आम्ही त्यांना धुवून बिवून देतो तांदूळ बिंदूळ भाज्या बिज्या सर्व.
मागे तिथे बघून आलो जेवणाचं. आणि काका आणि पप्पा अजून पण धुतायत त्यांचं काय, ते लवकर येणार नाही घरी, ते इथेच.
सहा वाजेपर्यंत.
पप्पा डेकोरेशनचं चाललोय घरी. ओमकार पण चाललाय घरी.
हा, मग मी पण चाललो आता घरी.
आता सकाळी भेटू आपण, येऊ सकाळी जेवढं जमेल तेवढं लवकर यायचा प्रयत्न करू आणि दाखवू सगळं पुढचं.
आता सकाळी.
शुभरात्री, तोपर्यंत बाय. हे सर्व शूट काकांनी केलंय रात्री.
हे आता आपली चूल पेटवलेली आहे. मावशी तयारी करतायत भंडाऱ्याची. सुरुवात झालेली आहे भंडाऱ्याची.
मॉर्निंग सर्वांना, ओम साईराम. आम्ही आता चाललोय जामीन नाक्याला ओटी भरला. काल ओटी भरला भेटलंच नाही कारण का खूप गर्दी होती. पण आता कोण काका भेटले. काका काय करताय?
ते हंडीसाठी आपला आता काल्याचं कीर्तन आहे ना, त्याला हंडी लागते, त्याच्यासाठी हे आणायला गेलो सामुग्री.
हा तयारी चालू. हा हा तर दर्शन आता लगेच झालं, काल तर एवढी गर्दी होती, आता दोन मिनिटात दर्शन झालं. पप्पांना जायचंय तिथे रामनवमीमध्ये. थंडी बांधत आहेत. असा एकच दिवस आहे जेव्हा आम्ही चौघ जण एकसाथ मंदिरात जातो, पाया पडायला चाललो. बघा पाळणा सजवत आहेत. झाला काका?
ओके.
मम्मीला गुरुजी पण इथे बसले आहेत बघा, प्रसाद देतात. कसे आलं जेवण बनवतात तिथे ओमकार इथे काका पण आहेत. काका तुम्ही किती वाजता झोपायला गेलात?
मी झोपायला नाही गेलो, आंघोळीला गेलो आणि झोपलो.
जेवण काका आपल्या जेवणाचं दाखव.
हा पुलाव भात आहे, हा एक टोप आहे, हा एक टोप आहे भात, दोन झाले.
हा बघा बनला
हा एक आहे भाजी आहे, ही भाजी आहे मिक्स मिक्स कडधान्याची भाजी आहे ही, सर्व कडधान्य.
तीन.
आणि शिरा, हा शिरा आहे, काजू बदाम मस्तपैकी टाकलेला आहे.
हा
हा चौथा टोप, अजून काही तिथे ठेवलेले आहेत.
हा
तिकडे चालू आहे.
आणि इथे बनवायचं पण सुरू आहे. तुम्ही काय करताय आता?
आता पुलाव भात,
तुम्ही काय करताय?
पुलाव भात.
हे पण पुलाव भात बनवत आहेत, चालूच आहे यांचं. आपल्याला आपल्याला की कशा आहेत बघा आहेत, कशा आहेत तुम्ही?
मस्त, एकदम छान.
ह्यांच्याच रिक्षातून मी शाळेला जायची. लाईन लागली आहे भंडाऱ्यासाठी, सुरुवात झाली आहे.
हे बघ.
आहेत बघा.
हाय, इथे रांगेत उभा आहोत प्रामाणिकपणे.
खूप गर्दी आहे आणि तुम्ही येत नाही येत, लाजतायत यायला, यायला लाजतायत.
नाही आम्हाला ओमकार जेवण इथून देतो आम्ही दरवर्षी, आम्ही इथून जेवू आता. आणि यावेळेस तर यश पण आहे म्हणून एक्स्ट्रा ताट येईल. आहेत जेवायला. आम्ही यावेळेस इथे आलो, नाही तर दरवेळेस आम्ही आमच्या रूमवर असतो सगळेजण, पण आता सगळे इथे आहेत. आता दोन आता हे दुसरं वर्ष आहे की आम्ही इथे आलोय जेवायला. आणि यशने ताट आणलं आहे. अहो thank you Yash,
Thank you so much. मंडळ आपले आभारी आहे.
आभार आभारी आहे. बसलो फायनली जेवण आलं आहे. दाखवते काय काय. मिक्स भाजी, लोणचं आणि शिरा पण आहे. इथे ती दीदी आणि ते बाबा पण जेवायला. कसं आहे बाबा जेवायला? आणि आई पाणी आणायला गेले, आपण आईला पण आता. आणि आता यश, ओमकार दादा सगळे जेवायला चाललेत घरी, त्या घरात जेवा. आम्ही तिकडे जेवायला गेलो ना, तुम्ही तरी तिकडे जावा. हा हा काका पण जेवता. काका निघतो. आई जेवायला, आई जेवायला कसं आहे? बाबांना आता झोप आली.
थांबा तुम्ही आता
नाही नाही चालू आता पालखी.
पालखीला भेटा.
नमो अजून पण जेवते.
म्हणाल बघा रामनवमीसाठी कोण आलेत, काकी आणि ही आले. कसे आहेत काकी? तू कशी आहे?
बरी आहे.
चेहरा सुकलाय, तब्येत बरी नाही ना म्हणून. आपला भंडाराचा आणि सगळं तयारी रामनवमीची. आता जो दुसरा पार्ट येणार आहे त्यामध्ये आपली पालखी दिसणार आहे आणि पालखी खूप मोठ्या थाटामाटात असते. सगळं बघा तुम्ही, येईल पुढच्या व्लॉगमध्ये. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ओम साईराम.